राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असून पहिल्या टप्प्यातील नगर परिषद आणि नगर पंचायतीसाठी येत्या दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. तर तीन डिसेंबर निकालाचा दिवस असणार आहे. यामुळे राजकीय घडामोडी वेगाने घडत आहेत. या निवडणुकीला सामोरे जाताना विचित्र पद्धतीच्या युती बघायला मिळू शकतील असे सांगितले जात आहे. या निवडणुकीनंतर लगेचच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात येणार आहे. त्यानंतर राज्यातील मुंबई, ठाणे, पुणे अशा सर्वच महत्त्वाच्या महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडणार आहेत. आता महापालिका निवडणुकी संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला दिले आहेत. त्यानुसार निवडणुका दिलेल्या वेळेत पूर्ण करणे राज्य निवडणूक आयोगाला बंधनकारक असणार आहे. तसेच महापालिका निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील अंतिम टप्पा असणार आहेत. त्यामुळे या निवडणुका सर्वच राजकीय पक्षासाठी प्रतिष्ठेच्या असणार आहेत. कोकणातील कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी शिंदे सेनेने उद्धव सेना एकत्र येणार असल्याची चर्चा आहे. तसेच पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र येण्याचे संकेत मिळत आहेत. कोल्हापुरात देखील दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढू शकते अशी शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे निवडणुकीची रंगत वाढणार आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी विकास कामाचे उद्घाटन आणि भूमिपूजनाचे कार्यक्रम आटपून घेतले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या महत्त्वाच्या महानगरपालिकांच्या निवडणुका एकत्रितपणे होण्याची शक्यता आहे. महापालिका निवडणुका जानेवारी महिन्यातच पार पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे डिसेंबरमध्ये आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. पंधरा डिसेंबर नंतर आचारसंहिता लागू होणार असल्याची माहिती समोर आली. त्यानंतर खऱ्या अर्थाने राज्यातील राजकीय हालचालींना वेग प्राप्त होणार आहे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.